पुण्यातला काहीतरी कॅच झाला. काय करणार त्याला? काहीतरी आहे. स्पिनिंगला आपल्याला काहीतरी ताम लाग. एक नंबर. पहिलीच आपल्याला कॅच. आला आला आला. मोठ्या साईजचा चिंबोरा भेटला. इथलाच मोरे गावातला मुलगा आहे इथला आपल्याच. आपण जिथे फिशिंग करायला आलो तिथे त्यांनी गाडी टाकलेली आहे. तर मस्त साईजचा चिंबोरा भेटला. आता पालवून गेलेलास ना? वाटावरती नाही जास्त भेटत ना?
वाटा ना, वाटाव फातरे. दुसरे फातरे.
फात्रे जास्त भेटतात. मग किती गाडी टाकलीस तरी पण?
हे 10 आहेत.
10 गाड्या आहेत. भेटलेत थोडीफार?
ते 5-6 भेटले.
कधी आता झाला?
आता तिकडे टाकले.
तर चला आपण चाललोय फिशिंगला.
फिशिंगला.
या पटापट.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भरपूर दिवसांनी परत एकदा आपण आलो आहे रॉड फिशिंगला. तर पाणी एकदम क्लिअर आहे, म्हणजे आज आहे ना काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे. तर आता चालले भरती चालले, म्हणजे भरती चालले, तर भरतीवरती काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे. तर आपण बेट कास्टिंग पण करणार आहोत आणि स्पिनिंग पण करणार आहोत. तर स्पिनिंगला पण काही ना काहीतरी लागायचा चान्स आहे, कारण जोपर्यंत उजेड आहे ना तोपर्यंत आपण स्पिनिंगच करू. समोर दिसतोय कासा किल्ला आहे आणि तिकडे जंजिरा किल्ला पण दिसतोय थोडा थोडा. तर त्याच्या समोर आपण आज मस्त camping करणार आहोत, फुल नाईट camping आणि फिशिंगसुद्धा. भरपूर मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटकन आहे ना टेंट लावून घेऊ आणि रॉडची ते तयारी करू पटापट. आणि इथं निनाद आहे ना गल वगैरे बांधून घेतोय. पाणी वाढलं रे बाबा. नाही बरोबर आहे. झाली हा बेडसाठी ना. निनादने आहे ना लोअर लावला. रेड अँड उजोच आहे ना,
उजोचा. ऑरेंज कलर आणि उजोचा रॉड आहे.
उजोचा रॉड आणि उजोचाच मासा.
आणि लाईन बघा कशी आवाज येते बघा मशीन.
म्हणजे काय तयारी येईल एक नंबर आवाज येतोय. केला भरपूर मासे वगैरे पण पकडले. मी पण जायचो त्यासोबत मासे वगैरे पकडायला. आम्हाला पण भरपूर असे मासे मिळायचे, पण तेव्हा आम्ही ब्लॉग वगैरे काही बनवायचो नाही आणि भरपूर आवड होती त्या टायमाला. आरामात जा रे. संध्याकाळचा टाईम आहे ना, त्याच्यामुळं काही ना काहीतरी लागू शकतो.
इकडे आहे ना सुकट टाकून मासेमारी करतायत, ते म्हणजे पिलसा मासेमारी. तर ते सुकट टाकून ते पिलसा मासे पकडतात, कॉटनसारखेच प्रकार असतो, तर ते पकडायला जातात तिकडे. त्यांना भरपूर अशी चौकावी लागते. पहिला आहे ना त्यांना भरपूर अशी चौकावावी लागते, त्याच्यानंतर ते मिळायची सुरुवात होते त्यांना.
पडला, अरे गेला
पडला ना,
तो गेला.
त्याला दोन काहीतरी टोली भेटल्यात चांगल्या साईजच्या आहेत. त्याला 2-3 मच्छी मोठ्या साईजच्या लागलेली, एक चांगला मोठा बाईट पण घेत गेलेला, पण मच्छी त्याला जास्त नाही भेटली. 3-4 टाप चांगले भेटलेत, 3-4 टाप काहीतरी त्याला चांगले भेटले दादाला. आणि मित्रांनो, जिथं आपण टेंट लावलेला ना तिथून आपण टेंट काढलाय आणि आपण दुसऱ्या जागी जातोय, कारण तिथला जो म्हणजे तो तिथे कामगार आहेत ना तिथे, ते बोलला की इथं टेंट वगैरे लावू नका. तर आपण टेंट वगैरे सगळं हातात घेतलाय आणि भरपूर मेहनत लागते अशी टेंट वगैरे किंवा इतर सामान वगैरे, भरपूर मेहनत लागते अशी टेंट वगैरे लावायला, तेवढी फुकट. टेंट वगैरे काढून घेतलाय आणि आपण जागा चेंज करतोय, कारण तिथली लोकं बोलतात, म्हणजे एक जण आला तिथे जिथे आपण टेंट लावलेला तिथं, तो बोलतो की टेंट वगैरे लावू नका इथं, टेंट काढा, असं तसं बोलत होता. थोडीफार बाचाबाच झाली, तर मग तिथून पटकन आपण टेंट उचलला ना निनाद. म्हणजे त्यांना असं वाटतं काय येऊन हे भरपूर मच्छी वगैरे पकडतात ह्या ठिकाणी. तर मच्छी पकडायला काय एकदम सोपं नाही मित्रांनो, भरपूर मेहनत लागते आणि भरपूर टाईम घालवायला लागतो. कारण जास्त फिशिंगसाठी निनाद पण येतो इकडे, मी पण येतो कधी कधी, पण भरपूर टाईम घालवायला लागतो. जर आत्ता आणि कधी मच्छी भेटेल ना ती सांगू नाही शकत, भरपूर मेहनत लागते. तर ह्या लोकांना असं वाटतं का माहिती आहे की ह्यांना भरपूर मच्छी वगैरे भेटते इकडं, त्याच्यामुळे त्याने आपल्याला तिथून टेंट हटवायला लावला, कारण ती त्यांची मालकीची जागा होती.
संध्याकाळचं
असो, चला आपण आहे ना जागा चेंज करू, तिकडे लावू आपण टेंट, बघूया. तिथला पण लोकेशन एकदम चांगला आहे आणि तिथं देवीचं मंदिरसुद्धा आहे.
मंदिर आहे इथं देवीचं.
आपला नवीन जागेचा लोकेशन, आपण तिकडे पलीकडे होतो, भरपूर लांब नारळीची बाग दिसते ना त्या पलीकडे होतो, तिकडून आपण ह्या साईडला आलोय. आज आपल्याला इकडेच फिशिंग करायची आहे. चला पटापट निनाद गेला पुढं, तिथंच आपण टेंट वगैरे लावू. चला इकडचा भारी सीन वाटतो एकदम, जिथे आपण पहिले फिशिंग करत होतो ना तिथल्यापेक्षा भारी जागा आहे इकडची. तर आपण इकडे करूया फिशिंग.
टेंट लावायला जागा इकडे पण आहे, पण रात्री आहे ना इथपर्यंत भरती होऊ शकते. हा वारा भरपूर आहे, नाहीतर आपण इकडे पण टेंट लावला असता. हा कसला नजारा वाटतो भारी. जागेवरती आपण सुरुवात करू. आणि आपण आहे ना इकडे रॉड आपला आहे तो आपण बेडसाठी वापरणार आहोत. हा बेड लावू, बेडसाठी आपण बांगडा आणलाय, मस्त बांगडा लावू. आणि बापरे संध्याकाळ झाली, सूर्य पण एकदम खाली गेला आणि आता थंडीची सुरुवात झाली. निनाद आहे ना तिकडे कास्टिंगला लांब गेलाय, निनाद आहे ना तिकडे स्पिनिंगला लांब गेलाय आणि आपण इकडे बेट वापरणार आहोत. त्याच्यामुळे आपण इथे थांबलोय, कारण इथे चांगली जागा आहे, डीप जागा आहे, काय ना काहीतरी लागू शकतो. बनवायसाठी मित्रांनो काय नाही आणलंय आपण, काय ना काहीतरी भेटायला पाहिजे. भेटला ना तर आपल्या आज एक सुद्धा होईल. तर त्यात आशेवरती आहे, म्हणजे 10 वाजेपर्यंत तरी काय, 10 वाजेपर्यंत तरी काही ना काहीतरी लागायला पाहिजे, लागेल. पुण्यातला काहीतरी कॅच चुकला, काय करणार त्याने, काहीतरी आहे तिथे. स्पिनिंगला आपल्याला काहीतरी तांब भेटली, तांब लागली एकदम बिग साईजची, एक नंबर काम झालं. मस्त साईजची तांब लागली. त्यामुळे तिकडनं आल्यावरती बघायला भेटेल आपल्याला. मस्त भेटली. काय तांब आहे, तांब आहे का, जिवंत आहे. एक नंबर साईजची भेटली, जास्त साईज, एक नंबर साईज भेटली. चला म्हणजे आजची म्हणजे आपल्या जेवणाला काहीतरी जास्त झाला.
आले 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 लागला.
एक नंबर. पहिलीच आपल्याला कॅच झाली निनादला तांब. बघूया अजून काय लागतंय आपल्याला.
बरेच उशीर यायला प्रयत्न केला मासे पकडण्याचा. वाजले 9 वाजले, भरपूर भूक लागले. तर इकडे आहे ना तांब आहे, ते आपण मस्तपैकी बनवूया. आपल्याला बाजूच्याच गावाचा आहे ना, आपल्या मोऱ्या गावात आलो आहे फिशिंगसाठी. आणि आपल्या गावापासून कमीत कमी 14 किलोमीटर लांब आलो आहे. 14 किलोमीटर लांब आलो आहे आपल्या गावापासून. आणि तिथेच मोरा गाव आहे, तिकडे आपण आज फिशिंग करत होतो. बाजूलाच आहे ना आपल्या, म्हणजे जिथे आपण फिशिंगला आलो आहे ना तिथे मोरा गाव आहे, तिकडेच आपण आज फिशिंगला आलो आणि आपले एक तांब भेटली. तर पाणी भरपूर आपल्याकडे कमी होता, एकच बॉटल आणलेली, पाणी आणायला विसरलेलो. तर त्यांनी भरपूर मदत केला ना, एक कलशी दिला ना आपल्याला पाणी पूर्ण, कारण भातासाठी आपल्याला लागणार आहे पाणी भरपूर. तर thank you बादलदा, <laughs> मदत केलीच भरपूर, कारण आपण आहे इकडे समुद्रावरती. मस्त पहिले आहे ना तांब कटिंग करून घेऊ, बहुतेक अर्धा किलोची तांब आहे, <laughs> कटिंग करायला पण टाईम लागेल.
खोवलं जाम असतात.
आणि तेवढी आपली सुरी पण तयारीची नाही आहे. तोपर्यंत इकडे तांदूळ मस्त धुवून घेऊ आपण. कटिंग करून घेऊ. इकडे कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आहे, मिरची, लिंबू आणि कोथिंबीर. जेवायला प्लेटी नाही आणल्या आपण.
नाही आणले.
इकडं भात आहे ना आपला मस्त की तयार होतोय. नीला चालला रॉड फिशिंगला परत.
चाललो आता रॉड फिशिंग.
शिंगाल्या भेटीला तर शिंगाल्या
शिंगाल्या गोबेरा पण भेटत.
नाही ना, सगळा कटिंग करून ठेवलाय. तिकडे कोथिंबीर आहे, टोमॅटो, लिंबू, कांदा आणि लसूण, आणि इकडे आपली मच्छी. आपला भात आहे ना इकडे एकदम ओके झालाय.
ओके, आपण इकडे ठेवू मस्तपैकी रस्सा. इकडे टाकू आपण लसूण, त्याच्यानंतर टाकू मिरची मस्तपैकी. इकडे एक कांदा. भरपूर टाइम झाला, 10 वाजले आणि भूक भरपूर लागले. कधी जेवण होते कधी जेवायला बसतोय, भरपूरच भूक लागली. इकडे आपला मसाला टाकून घेऊ. पावडर, मोहरी पावडर, भरपूर प्लेट वगैरे पण आणायला विसरलो ह्या टायमाला, कारण कॅम्पिंगला जायचं असेल ना तर भरपूर तयारी करून जायला लागते. ओके, आणि बनवापर्यंत एवढा टाईम झाला ना, 10 वाजले, भरपूर टाईम झाला आणि भूक पण भरपूर लागले. तर आपण पटापट आहे ना भात शिजवला आहे, आता मच्छी ठेवली आपण आणि निनाद गेला तिकडे फिशिंगला, तर पटकन यायला जेवून घेऊ. आणि ह्या टायमाला ना समुद्रावरती जास्त थंडी नाही लागत, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आपल्या डोंगरा साईडला भरपूर थंडी लागते. तर चला आपला रस्सा होतोय तिथं, वाट बघू अजून 10-15 मिनटं, त्याच्यानंतर जेवायची सुरुवात करून, कारण भरपूरच भूक लागले, सॉलिड भूक लागले. याच्यावरती पिलू मस्त पैकी, दिसत पण नाही इकडून, एकदम पूर्ण खाली गेला. की आपला भात तयार झालाय. आज आपण भरपूर वस्तू विसरलोय आणायला.
तेलगू कर्नाटकमध्ये असं जेवायला भेटतं.
ओके बस, तुला घे,
गरम भरपूर आहे.
नुसतीच दे. ओके रस्सा घेतो मी, रस्सा घे. प्लेट वगैरे आणलेले आहेत आपण सोबत. बस बस रस्सा बस, तुला घे. ओके बस. जबरदस्त भूक लागले,
तर बघू आपण राख्या दादाने कशी तांब बनवले, रेसिपी कशी बनवले.
एक नंबर झाले ताप, गरम गरम.
हा लय भारी.
सॉलिड एकदम.
मस्त लागतंय.
हम्म?
राकेश दादाने एक नंबर बनवले ताम रेसिपी.
मस्त वाटते ना? लय भारी झाले ताम.
राकेश दादाची हातची चवच भारी.
मजा येते ना खायला?
मजा.
ताम पण आहे ना, टेस्टीच असते हो ताम पण. आणि जंगलामध्ये कसा बनवते, म्हणजे आपण जिथे बाहेर बनवतो ना जेवण, तसाही झाला तरी चांगला लागतो.
ताजी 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 मच्छी खायला भारी वाटते.
भरपूर बरा वाटला, जेवलो पोटभर, कारण एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागलेली. निनाद अजून बाहेरच आहे, अजून जेवतोयच निनाद, अजून जेवतोय निनाद आहे ना, अजून जेवतोय. आणि जेवलो ना लय बरं वाटला, कारण भरपूरच भूक लागलेली. आणि आता वाजले 10:30 वाजले. तर चला झोपूया पटापट, कारण डोले आता झाकतायत, कारण भरपूरच झोप आले. कारण कालचा पण जागरण होता. काल काहीतरी कॅम्पिंगला गेलो ना तर जास्त झोप येतच नाही, म्हणजे मध्ये मध्ये भरपूर जाग येते आणि दिवसभर झोपायला लागतो. तर आज झोपलो नव्हतो, भरपूर त्रास झाला. तर पटकन झोपूया आज लवकरच. निनाद काय करतोय तिकडं? निनाद काय करतो?
भांडी घासते.
भांडी. निनाद भांडी घासतोय. राहू दे ते, उद्या पाण्यामध्ये उमलत ठेव.
नाही घासायला लागतो तो.
ते काय तिला ये ना, गॅसवर ठेवलेली आपण.
नाही घासली तर भूतापाठी येतील आपल्या.
हो ते पण आहे. बाजूला स्मशान आहे, बाजूला स्मशान आहे आपल्या इथं.
शास्त्र आणि तसा, आणि शास्त्र पण तसाच आहे.
फिशिंगसाठी भरपूर मजा आली, म्हणजे बेट कास्टिंग भरपूर केली, बेटला काय नाही लागला. पण निनादने आहे ना त्या साईडून जाऊन ताम मस्त पकडला. आणि कारण निनाद आहे ना फिशिंगचा भरपूर शौकीन आहे. तर त्या चॅनलची इकडे लिंक दिलेली आहे खाली, नक्की चेक करा. त्याच्या अशाच व्हिडिओ बघायला भेटेल फिशिंगच्या वगैरे. तर मजा आली ना निनाद?
मजा आली.
आणि ताम पण एकदम भारी लागते खायला, एकदम टेस्टी असते. जेवण लेट झाला भले, पण एक नंबर गरमागरम जेवण आणि ताजी मच्छी एकदम एकदम फ्रेश. नाही मस्त झाला पण मस्त एक नंबर.
हा, मस्त बनवलेलं आणि
तर चला झोपूया पटकन, कारण एवढी झोप लागली ना, भरपूर झोप लागली. चला बाय, गुड नाईट.
मजा पण आली हो.
मजा आली, भरपूर मजा आली. आपला म्हणजे दोन जागी टेंट हलवायला लागला आपल्याला. पहिल्या जागी गेलो तिथून आपल्याला त्या जागे मालकाने तिथून टेंट काढायला सांगितला.
का माहिती आहे, काय माहिती आहे, त्यासमोरच आपण फिशिंग वगैरे करतो, भरपूर लोक येतात तिथं. तर त्याला कोणीतरी दिली नसेल मच्छी वगैरे, असा काहीतरी असेल, कारण मागं पण आपण दोन वेळा camping केलेली तेव्हा असा विषय काय झाला नव्हता. तर तो बोला टेंट वगैरे लावू नको या टायमाला. ठीक आहे बोलो. दुसरा स्पॉट बघितला, तिथं पण आहे ना भरपूर हवा वगैरे होती, म्हणजे आपला गॅस वगैरे पेटली नसते आणि टेंट पण जागेवर राहत नव्हता वरच्या साईडला देवलाजवळ. तर आत्ता आता आहे ना म्हणजे हवा एकदम स्टॉप झाले, त्याच्यामुळं आपण इकडे टेंट लावला. भरपूर धावपळ झाली इकडे तिकडे, नाही निनाद?
हो, जामच खूप मेहनत घ्यायला लागली.
भरपूरच धावपळ झाली आज, तर चला मित्रांनो, गुड नाईट, बाय.